25 वर्षाचा तरुण मुलगा बाजारात जात होता. आज त्याला त्याच्या आयुष्यातील पहिली कमाई म्हणजेच पहिला पगार मिळाला. त्याला त्याच्या पहिल्या कमाईतून आईसाठी चप्पल खरेदी करायची होती. मार्केटमधलं चांगलं चप्पलाचं दुकान पाहून तो आत गेला. दुकानदाराला म्हणाला, "सेठजी, कृपया मला बायकांसाठी एक चप्पल दाखवा." दुकानदाराने त्या मुलाला त्याच्या चप्पलचा आकार विचारला. मुलगा म्हणाला, "मला पायाचे माप माहीत नाही, पण माझ्याकडे माझ्या आईच्या पायाचे चित्र आहे आणि तो चित्र बघून तिच्यासाठी योग्य चप्पल शोधू शकता का?" असे विचारले. मुलगा जे बोलला ते ऐकून दुकानदाराला आश्चर्य वाटले. दुकानदार म्हणाला, "आम्ही अशा आकारानुसार चप्पल कधीच विकली नाही आणि आकार दाखवून कोणी चप्पल का विकत घेईल? तू स्वतः तुझ्या आईला इथे घेऊन का येत नाहीस?" मुलगा म्हणाला, "मी शहरात राहतो आणि माझी आई दूर गावात राहते. माझ्या आईने आयुष्यात कधीही चप्पल घातली नाही, तरीही तिने मला शिक्षित करण्यासाठी आणि चांगली नोकरी करण्यास सक्षम बनवण्यासाठी खूप कष्ट केले. जेव्हा मी नोकरीसाठी घर सोडले तेव्हा मी ठरवले होते की माझ्या पहिल्या पगारातून मला सर्वात पहिली गोष्ट माझ्या आईसाठी चप्पल घ्यायची. म्हणून मी या कागदावर तिच्या पायाचा आकार काढला होता." एका पांढऱ्या कागदावर बनवलेला पायाचा आकार दुकानदाराला दाखवताना तो मुलगा म्हणाला. मुलाचे बोलणे ऐकून दुकानदाराचे डोळे भरून आले. त्याच्या अनुभवाच्या आधारे त्यांनी त्या मुलाला आकार पाहून योग्य आकाराची चप्पल दिली. दुकानदाराने मुलाला त्याच आकाराची दुसरी चप्पल दिली आणि सांगितले की जर त्याच्या आईची चप्पल तुटली तर त्याने ती दुसऱ्या मुलाच्या वतीने तिला द्यावी. तो मुलगा भावूक झाला आणि त्याने चप्पलचे पैसे दिले आणि चप्पलच्या दोन्ही जोड्या घेऊन निघून जाऊ लागला. तेवढ्यात मागून आलेल्या दुकानदाराने त्या मुलाला थांबवले आणि विचारले की त्याला कागदावर बनवलेल्या पायाचा आकार देता येईल का? मुलाने आईच्या पायाचा आकार असलेला कागद दुकानदाराला दिला आणि तेथून निघून गेला. दुकानदाराने हे चित्र त्याच्या दुकानात बांधलेल्या देवघरात ठेवले. हे पाहून दुकानात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांनाही आश्चर्य वाटले. त्यांनी दुकानदाराला विचारले, त्यांनी देवाच्या मंदिरात स्त्रीच्या पायाची आकृती का ठेवली? दुकानदार म्हणाला, हा सामान्य स्त्रीच्या पायाचा आकार नाही, हा एका महान आईच्या पायाचा आकार आहे, जिने या मुलाला एवढ्या चांगल्या संस्कारांनी वाढवले. त्याची प्रगती कोणीही रोखू शकत नाही. आणि मला खात्री आहे की या पायांच्या कृपेने आमचे दुकान देखील नेहमीच हिरवेगार राहील आणि दुकान चांगले चालेल. जगात प्रत्येकाला आई असते. आईशिवाय आयुष्य शक्य नाही, पण खूप कमी भाग्यवान लोक असतात जे आपल्या आईचे महत्त्व समजतात आणि तिला नेहमी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतात. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि Renuka voice चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.